तो यावेळेस मैदानाच्या आतमध्ये इथे हलक्या हाताने दिशा दाखवले बॉलला, फक्त क्षेत्ररक्षक आहे, बॉल निघून जाईल. वॉली स्ट्रॉंगरमध्ये हा येतोय दर्जेदार चौकार. अगदी विचार केला तर 4 धावेने श्री गणेशा खाता ओपन केलं जातं या, ते म्हणजेच टीम आपण पाहू शकाल हेदुटणे टीमच्या 4 धावा धाव फलकावरती. या 2 षटकाचा सामना मित्रांनो पाहतोय. अगदी विचार केला तर फायनलचा सामना पाहतोय. जो संघ जिंकेल तो संघ मात्र या नाईट रजनी शृंखलेचा चॅम्पियन ठरला जाईल. परंतु इथे आतापर्यंत पहिली फेरी आपण पाहतोय. या पहिल्या फेरीमध्ये 2 षटकामध्ये किती धावा बनवल्या जातील पहिल्या पर्वामध्ये. ओ इथे हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, संपर्क नाही. यावेळी चांगला बॉल राहिलाय, बादलचं कौतुक करेल मी. या खूप चांगली गोलंदाजी, पहिल्या बॉलवरती विकेट, त्यानंतर चौकार, त्यानंतर अजून एक चांगला बॉल फेकलाय. 3 बॉल फेकले, 4 धावा खर्च केला. तिथून पुढे मॅच मध्ये अतिशय चांगला सामना आपण पाहतोय मित्रांनो यावेळेस मैदानाच्या आतमध्ये. यस, खराब बॉल राहिला इथे. अगदी आपण पाहायला गेलं तर हा खराब बॉल, 5 धावा द फलकावरती व्हाईट बॉल पाहायला मिळाला अगदी. हे तुम्हाला काय वाटा, आबाळ मोकार जवळ आलाय ना त्या देखा, बॅटमन बॅटवर तर पुरे ना ठोकल. ओ इथे चांगला फटका आणि क्षेत्ररक्षक आहे तिथे, उचलणार उचलणार फेकणार तोपर्यंत बघता बघता इथे एक धाव कंप्लीट केली जाते आणि एका धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचल्या 6 धावा. हॅलो हॅलो, अगदी विचार केला तर अंतिम सामना आपण पाहतोय, खूप चांगली मॅच पाहायला मिळेल. ओ बॅटमन आंधळी शॉट का? आ काय सांगाय, लागला म्हणजे लागला नाही तर मग काय तुला भोसाड्या खातान धनी. अगदी विचार केला तर ज्यावेळेस आपण रिवर्स अटॅक करतो ना त्यावेळेस मात्र बॉलवरती नजर ठेवणं खूप गरजेचं असतं आणि नशिबाचा चौका इथे पाहायला मिळाला आहे ते म्हणजेच हेदुटणे टीमसाठी. आणि 4 धाव्याच्या मदतीने धावा धाव फलकावरती जोडल्या जातील मित्रांनो. 10 हॅलो 10 धावा धाव फलका आता आपण पाहू शकाल. ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल आणि इथे अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल षटक संपला इथे, पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि अजून या शेवटचं 6 बॉल शिल्लक असतील, 10 धावा धावफलकावरती. जिथून 2 षटकाचे सामने झाले चालू, तिथून मात्र एका साईडला हेदुटणे तर दुसऱ्या साईडला जुगरेवाडी असा सामना पाहिला होता. तिथून 30 धावा पाहायला मिळाल्या. तिथून मात्र विचार केला तर 20 पर्यंतच धावा पाहायला मिळाल्या, तर 20 22 20 22 अशा धावा पाहायला मिळाल्यात. परंतु या सामन्यामध्ये किती धावा पाहायला मिळतील? अगदी विचार केला तर अजून या शेवटचे 6 बॉल म्हणजे 2 षटकाचा सामना आहे. पहिल्या षटकाचा विचार केला तर 10 धावा बनवल्या तिथे आणि येणारे अजूनही 6 बॉल असतील. 6 चेंडूमध्ये किती धावा बनवल्या जातील हे पाहावं लागेल. या 6 चेंडूमध्ये ना कुठेतरी 12-13 धावा जरी आल्या तरी मात्र सामना चांगला पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही आहे. कारण विचार केला तर हेदुटणे टीमकडे देखील एक कंजूशी गोलंदाजी पाहायला मिळेल. इथे चांगला फटका अगदी क्षेत्ररक्षक आहे तिथे, थोडंसं पंबल आणि चांगलं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं अगदी स्टेटॉनला. आणि या बॉलवरती एक सिंगल धाव, 11 धावा धाव फलकावरती, अजूनही 5 बॉल शिल्लक. या 5 बॉलमध्ये आता तर मला तरी वाटतंय 10 जरी धावा आल्या ना तरी धावा चांगल्या मी तरी म्हणेन या फायनलच्या सामन्यासाठी. मित्रांनो एका चांगला सामना आपण पाहतोय. ओ इथं अगदी विचार केला तर क्रॉस the line फटका खेचायचा होता, संपर्क होत नाही या. आणि थोडस कान मंत्र देत असताना वन डाऊनचा फलंदाज थोडस कानमंत्र देत असताना नक्कीच पाहायला मिळालंय. हो, अगदी विचार केला तर चांगला सामना मित्रांनो पाहतोय यावेळेस. हो, या सीडीचा फाईट हा खरा बॉल राहिला येत्या. अगदी विचार केला तर चांगला सामना मित्रांनो पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. शेवटचा सामना, 2 षटकाचा सामना रंगला जातोय. अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल एक बिग फाईट मॅच पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही या. हो, इथे रिबतचा हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता परंतु संपर्क होत नाही या. आणि या वेळेस लेग बायची धाव, यस thank you, पण लेग बायची धाव पाहायला मिळाले. एका साईडला आपण पाहतोय या सावरसई तर दुसऱ्या साईडला हेदुटणे टीम मध्ये आपण पाहतोय संघर्ष पाहतोय. अगदी विचार केला तर अजून देखील प्रेक्षकांनी मैदान सोडलं नाही या. आणि या वन बाउन्स सीमा पार, 4 धावा. हॅलो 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 बॅटमन, तू मग घासा जुनो कांदा पाव खाला असता ना, मग षटकार गेला असता, थोडा कमी राहिला. अगदी 4 धावा आणि 4 धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पडले 17 धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्यात मित्रांनो. अजूनही बॉल शिल्लक असतील.
हॅलो, अजूनही 2 बॉल शिल्लक असतील. इथे चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहे तिथे, उचलणार फेकणार आणि तोपर्यंत इथे विकेट. फलंदाज बॅक टू पवेलियन. हेदुटणे टीमसाठी चौकार दुहेरी धाव येईल का, येईल का? इथे चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहे तिथे, उचलणार फेकणार, तोपर्यंत इथे धावा मिळतील एक धाव आणि एक गडी देखील बाद. आणि अशा प्रकारे पहिलं पर्व संपलंय आणि या पहिल्या पर्वामध्ये धावा बनवल्यात प्रथम फलंदाजी करत असताना हेदुटणे टीमना धावा धावफलकावरती 19 धावा आणि 20 धाव्यांचा लक्ष ठेवलाय फायनलच्या मॅचसाठी. अगदी विचार केला तर आता आपण पाहू शकाल SAVARSAI टीमच्या विरोधात. त्याचपूर्वी आता मात्र जाऊया आपण मायक्रोफोनवरती जोडले जाऊया उत्तम पाटील सरांकडे. Thank you, मी थांबतोय.
असा डेंजर हाय बॅट्समन.
हेदुटणे धावसंख्या पाहतो धापलकावरती. हेदुटणे संघाची धावसंख्या किती? 19 आणि 20 धावांची गरज असेल या मेगा फायनलच्या गावदेवी क्रिकेट संघ सावळे या नाईट शृंखलेच्या चषकावरती आपलं नाव कोरण्यासाठी सावरसे संघाने पहिलाच रिव्हर्स अटेंड केलाय. विशालच्या बॅटमधून षटकार. या सामन्याची हवाच काढून टाकली या षटकाराने. परंतु अजूनही आपण जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत हार मानू नये. इथं आपण हेदुटणे गोलंदाज अचूक टप्प्यावरती आपल्याला मारा करावा लागेल. पाहिलं गेलं तर बॉलची पूर्तता करा मैदानामध्ये. काय प्रॉब्लेम? अजून एक चेंडू फेकायचा आहे आणि आता ठेवा तुम्ही ते तुमचे चेंडू आता घेऊन आता आतमध्ये ठेवा कुठेतरी. दोन षटकांचा सामना पाहतो, मेगा फायनलचा सामना एक तर रंगताना आपण ह्या मैदानावरती जबरदस्त आयोजकांनी मेहनत घेतली. प्रथमच नाईट शृंखलेचे आयोजन करत असताना मात्र बरेच काही म्हणायचे की आयोजन होतंय की नाही, आयोजन होतंय की नाही, सामने पार पडतात की नाही, परंतु चांगली मेहनत आणि इथं नशिबाचा चौकार आणि नशिबाचा चौकार इथं पाहायला मिळाला. 10 धावा धावफलकावरती लागल्या 2 चेंडूमध्ये. हा सामना मात्र पूर्णपणे झुकलाय सावरसे टीमच्या बाजूने. मेगा फायनलवरती आपलं नाव कोरणार की हेदुटणे कोरणार पाहूया शेवटच्या चेंडूपर्यंत. हा फटका चांगला आहे.
क्षेत्ररक्षक इथं पाहूयात, परंतु 2 धावा कंप्लीट झाल्यात. रणदीप विकेटमध्ये चांगला पाहिलं गेलं तर दोन्ही फलंदाज अप्रतिम कामगिरी करत असताना आपल्या संघासाठी. जनार्दन यांचा मुलगा आर्यन उर्फ बादल आणि विशाल अशी ओपनिंग जोडी पाहतोय आपण. पाहिलं गेलं तर पेण तालुक्यातील एक मोठं नाव सावरसई संघाचं पाहिलं गेलं तर हा संघ एकदम बलाढ्य संघ आहे सावरसई. आणि हा क्लास, परंतु फटका फसला इथे. क्षेत्ररक्षक जेच करतोय आणि पहिला विकेट इथं मात्र प्राप्त करतोय गोलंदाज. पहिला हादरा सावरसई संघाला ते मात्र विशाल यांच्या स्वरूपामध्ये, पण आपली कामगिरी चोखरीने पार पाडले. 12 धावा 4 चेंडूमध्ये ठोकल्यात त्या मात्र विशाल या फलंदाजाने. तोपर्यंत डीजे मास्टरला संधी. हॅलो, आणि हा क्रॉस खेळण्याचा प्रयत्न, परंतु चांगला चेंडू आहे. स्टंपवरून जाणारा चेंडू पंच दर्शवितात. शेवटचा चेंडू, 12 धावा खर्च केल्यात, परंतु त्यानंतर कमबॅकिंग गोलंदाजी पाहायला मिळते. हा क्लास आहे, परंतु इथं जेल टिपलाय. अप्रतिम. फक्त 8 धावांची गरज आहे. येणारी 6 चेंडू आणि 8 धावांची गरज असेल. सामना बरोबरी सुटला तर सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळेल आपल्याला मेगा फायनल डे. काय सामना रंगला ह्या मैदानामध्ये. पाहिलं गेलं तर 2 चेंडूमध्ये षटकार चौकार आला होता. मला तर वाटलं होतं की एका षटकामध्ये आज सामना संपुष्टात आणेल की विशाल आणि बादल, पण बादलला एकही बॉल खेळायला मिळाला नाही आणि आता मात्र स्ट्राईक जातोय गेला बादल. त्याच्या 2 फटक्याचा खेळ आहे बादलच्या. नवोदित खेळाडू मात्र जबरदस्त तयार झालाय सावरसई टीममध्ये.
एक सन्मान देण्याच्या प्रयत्नामध्ये आपला विकेट गमावतोय तो मात्र फलंदाज. पाच कोण झाला? अमित. अमित यांच्या पारीचा अंत होतोय. इथे दुसरा विकेट गमावा लागतो तो मात्र SAVARSAI संघाला. येणारे 6 चेंडूंना 8 धावांची गरज आहे. पाहूया, जोपर्यंत बादल आहे तोपर्यंत हा सामना मात्र आपल्या बाजूने झुकवायची आपली क्षमता आहे. दोन मोठे फटक्यामध्ये हा सामना विजय मिळू शकतो बादल. पण पाहूया कशी गोलंदाजी होणार आहे मैदानामध्ये. एक तुझा तर एक माझा. आणि इथं तुम्ही काय केलंय, पण इथं हिट झाला असता तर कुठेतरी नवोदित फलंदाज गेला असताना तर इथे दडपण आलं असतं. हिट करण्याचा प्रयत्न केला, चांगला केला, परंतु असं क्रिकेट आहे. 5 चेंडू 7 धावांची गरज.
बादल वर्सेस बादल, बॉलर बादल आहे, बॅट्समन.
गोलंदाज सुद्धा बादल आहे आणि फलंदाज सुद्धा मात्र बादल. परंतु आता नवीन कोण आहे स्ट्रायकर फलंदाज? PS पाहूया. थांबवले बादलला त्यांनी, कारण मी मारू शकतो, त्यांनी आत्मविश्वास दाखवलाय स्वतःवरती. जेव्हा बॅट्समन आपण स्वतःवरती आत्मविश्वास दाखवतो तेव्हा नक्कीच ते आत्मविश्वासाने म्हणतो तसं खेळी मैदानामध्ये करत असतो. पाहूया बादल कशी गोलंदाजी करणार. 5 चेंडूमध्ये 7 धावा खर्च करणार का? हृदयाचे ठोके वाढवणारा सामना पाहतोय आपण इथे. दोन्हीही संघाचे पाठीराखे नक्कीच मेगा फायनलच्या आपलं नाव होणं गरजेचं आहे, हेच प्रत्येकाची इच्छा असते. आणि हा फटका फसला इथे आणि जेच करतोय का आर्यननी नाही धाव घेतली, कुठेतरी चुकी तर केली नाही ना. आता नवख्या फलंदाज जाणार मैदानामध्ये आणि थोडंसं दडपण सुद्धा पाहायला मिळेल. यश पेण तालुक्यातील एक मोठी टीम आहे SAVARSAI. मेगा फायनलमध्ये इथं खेळत असताना HEDUTANE टीम बरोबर ही लढत.
येस, तुम्ही तिकडे आहेत का? मी इकडे शोधत होतो तुम्हाला. हो ठीक आहे, असू द्या. ह्यो काय? नको तू नको काकू.
हॅलो, आणि आणि इथं पाहूया गॅप मध्ये चेंडू, परंतु चेंडू अडवलाय. अप्रतिम क्षेत्ररक्षण, काय क्षेत्ररक्षण आहे. 2 धावा वाचवल्या त्या क्षेत्ररक्षकाने आपल्या टीमसाठी.
चावण्याला हरवलं, चावण्या संघ.
ओके, पाहिले गेलं तर
हे काय रे?
2 धावा धावफलकावरती लागल्या त्या 2 धावाच्या मदतीने 15, अजूनही 5 धावांची गरज आहे. येणारे मला तर 3 चेंडू आहेत का? 3 चेंडू आणि 5 धावांची गरज. एखादा मोठा हिट या सामना मात्र आपल्या खिशामध्ये घालू शकतो सावरसाई संघ. फुलटॉस चेंडू आणि नो घोषित केलाय. विजय होतो इथे. मेगा फायनलवरती आपलं नाव कोरतोय सावरसाई संघ. खराब फेकी हा चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू मारा करण्याचा प्रयत्न केला बादल या गोलंदाजाने, परंतु चुकी केली आणि इथं बीमर फेकला गेला.